नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य असं ओपनचं मोरगावकरांचं मोरया केसरीचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर एका टॉपच्या पायऱ्यात पळाला आणि चौ चौथा क्रमांक व गुलालाचा मानकरी राहिला. मित्रांनो मिका मित्रांनो बकासूर कोणासोबत पळाला तर मित्रांनो बकासूर सेमीचा बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख आहे तो मानगरकरांचं हिंद केसरी वादळ, वादळसोबत बकासूर पळाला आणि च या मोरया केसरीच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला मित्रांनो. आणि मित्रांनो ते मैदान पार पडलं. आता बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात पळणार आणि कोण असणार बकासूरचा टॉपचा पायरा ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, त्याआधी व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल एक छोटंसं सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण असेच बकासूरविषयी नवनवीन अपडेट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचावे म्हणून. मित्रांनो, बकासूर आता श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त व गणेश उत्सवानिमित्त पार पडणारं श्री मान्य श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदना मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडणारं सोमेश्वर केसरीचं मैदान गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. आणि हे मैदान मौजे चौधरवाडी चौधरवाडी तालुका बारामती जिल्हा पुणे येथे पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूप असे आहे. प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांक एकावन्न हजार आणि उरलेले बक्षीस स्वरूप आपण स्क्रीनवर बघू शकतात. या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, या मैदानाचे थेट लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, या मैदानात बकासूर पळणार का? तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासूर पळणार तर बकासूरचा टॉपचा पैरा कोण असणार? तर मित्रांनो, मी तुम्हाला या मैदाना या व्हिडिओमध्ये बकासूरचे दोन टॉपचे पैरे सांगणार आहे. ते म्हणजे ते म्हणजे मित्रांनो, मागच्या मोरया केसरीच्या मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकावला असा व्हाईट गोल्ड अशी जोडी, दोन्ही व्हाईट नंदी म्हणजे एक घोटकरांचा छोटा सर्जा आणि दुसरा म्हणजे व्हाईट गोल्ड कारुंड कारुंड एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी एका नंदीमध्ये आपल्याला शंभर टक्के बकासूर या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मला तर जास्त करून पंच्याहत्तर टक्के म्हणजे व्हाईट गोल्ड एक्सप्रेस चिक्या अशी अपरित अपराजित जोडी या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकते. म्हणजे मित्रांनो, आतापर्यंत सहा मैदानामध्ये बकासूर आणि चिक्या पळाले आहे. सहा सहाच्या सहा मैदानामध्ये एक नंबरचा मान या जोडीने पकड पटकावला आहे. आणि जर या मैदानामध्ये ही जोडी पळाली तर मित्रांनो, सातवं मैदान असेल असं असेल की सात लगातार सात मैदानामध्ये अपराजित राहिलेली जोडी होईल मित्रांनो. मित्रांनो, बकासूरला आणि या दोन्ही नंदींपैकी जोही नंदी बकासूरसोबत पळेल त्या नंदीला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.